झालो मेकअप केलेलो, आता गेलो सगळं.
जाऊन दे जाऊन दे जाऊन दे जाऊन दे.
बरं झाला.
म्हणून तुका सांगितलं दोन गाडी आली.
हा बाय बाय, चला.
हो.
मग तू काय आता कणकवली का?
एक दिवस नम्राच्या घरात राहू.
अरे खरं नम्र तुझा ऐक ना.
होय.
ये मेला अवतार बा माझो.
चले भरपूर जण आहेत. आपण आता लवकर जाऊया.
अवतार बघ, ये येऊ काय नको येऊ.
चल तू माझा टी शर्ट घाल आणि चल तू.
डायरेक्ट कामावर ना.
आपल्यासाठी थांबले आहोत.
दे चल टी शर्ट दे. अरे मग माका फोन नाही कसं केलं?
तुका फोन
माका सांगितलं नाही काय ना, मग येऊ काय का?
तुका बोलावतात तर कंटिन्यू फोन करतो तुका.
अरे तो फोन घराकडे राहिलो ना रे, म्हटलं फोन कोण करता, मग तसंच ठेवलं तिकडे. आता हे जुगाड आहे.
मस्त दिसता टी शर्ट, मस्त दिसता तुका, फिट्टा ना.
फायनली मित्रांनो आत्ता आम्ही नम्रता राणेच्या घराकडे गेला लोऱ्यामध्ये.
खाली बघतात का?
तर मग आता दुपारपासून फोन करता, पण फोन माझा घराकडे होतो, त्याच्यामुळे माका माहीत नाही.
मुआवजा नाही लिहित.
तर गुरु माका वाटेत भेटलो, म्हणता चल तुका बोलवतो होता बड्डेक. तर आता नम्रताचा बड्डे आहे, चला घरात जाऊया आपण. झालं बड्डे मग उगाच काय कर
हम्म, मजा जातो आम्ही. पाठी आहे सगळे.
खय पाठीमागे काय करू, लेट झाला.
बर्थडे, हॅपी बर्थडे, काय बर्थडे करू गया. Happy birthday.
Thank you thank you. लवकर इले, लवकर इले.
तुझ्यासाठी थांबलोय मी,
गो माका फोन तरी करायचो.
तू फोन किती वेळ करतलो?
अगो तो फोन घराकडे आहे, गुरुक तरी विचारायचो.
तुझ्यासाठी मी बाहेर थांबलोय.
आता येऊ बोललो मी कामावर नाही डायरेक्ट.
मगासपासून यायचं ते विचारते.
मागा बोललाच नाही, आजच फोन ठेवलोय.
आताच केलात ना? आताच झालं ना?
आता आपण नंतर फोटो काढूया.
हा बरोबर, बाहेर ओके.
हट, आमका माहित ना गुरु येताना एक आणू होतो केक आपण पण <laughs> कापून आणि कोणीला
कॅमेऱ्यात घ्यायचे सगळे बाहेर बनव
डीएसएलआर
काय अजून प्राची टक्के कुठे आहे?
बनवत असतो जेवण. तुका टक्के पडले
घरी.
आम्ही आता हिला लोऱ्या
तरी म्हणता फुलारा कोण नाही होत, म्हटलं आहे ना जाऊया म्हटलं.
आम्ही पहिल्या पहिल्या केक खाता.
खूप कोण रे?
हो माहिती आहे ना, आमचा कधी जेवण तुटत नाही.
हा
जेवण करू तर कधी तुटत नाही. आणि व्हिडिओ बनवता.
मग गोलमाल है, सब गोलमाल है.
गुरु आपल्या बड्डे बोलू नाही आपल्या गुरुन.
माझ्या बर्थडेचीच पार्टी आहे आज.
ते कसे माहित ते कशी जास्त हे होते त्यांना मडकेतला करून
आता का बस तू खाल्लंस ना.
कोल्हापुरात गेलो
घाला.
ही माझ्याच बर्थडेची आज पार्टी आहे,
असतो, कोल्हापुरात.
हम्म.
संयुक्त पार्टी आहे.
आचार्य बोलवल्या नियत
बाहेर ना कुठले आचार कर्नाटकाचे
नम्रता काय? अरे वा इले इले ता खाऊ की का
पहिलं येत ना होतो.
एकाच बुडू नका आणि काय सांगू.
काय त्यातलं
येत नव्हते मी.
कपडे कपडे माझे कपडे घातले.
त्यातलं काय म्हणतात बघ, काय म्हणतात हे
ह्याचा घातले आता.
तुला झाला कसा याचा तुका?
ते ते समजू काय होते, काय खाऊ ह्या फोड खाऊ की ह्या खाऊ, म्हणजे केकात बुडून खाऊ.
कसं झालं?
धर आता चॉकलेट खा.
हातार घेऊ काय?
आता इतर घे ना घे ना बस काय.
तिकट झाला का? आता बघ तिकट झाला का?
तिकडचा आता मसाला होतो ना आपला.
एकाच
शिजला.
शिजला.
हा शैले सांगितलं खरा. शैले सांगित ना.
खाल्लंस काय?
आचारी मस्त मागवलं.
नम्रता घे, नम्रता घे,
आचारी होय.
काढीत ना काय घेऊन आता थंयच रवा
व्हिडिओ घे.
होय तर.
काळजात वाटत समाज
काय मागा फोन नाही करू काय नाही.
गप रे, किती वेळ फोन केले ते बघ आधी.
माझ्या उदारे तुझ्या
फोन त्यांचं करूच विषय जावा, फक्त पोरा आपण आपल्या एकमेकांना बोलतो.
नाही मोबाईल ठेवले मी तो घराकडे.
माका घरात पाठवतो, नम्रता कॉल केला,
तरी फोंडात गावलं माका येऊ फोंड्यात भेटलो.
नंबरे जरा खांब ना.
पाय नम्रता
गुरुमुळे इलय.
आईन फोन केले.
परत दुखतंय माझे.
हो नंबरे खांब जरा.
नाही नाही नाही, काय नाही.
टेस्ट बघ, चिकन नको खाव.
उपवास हा नवऱ्याचा
नाही,
उपवास आज.
उपवास हा. तरी माका फोंड्यात भेटलो
मी काय ऐकत
चटणी घे, चटण्या ह्या रसो.
म्हणून बरा झाला सगळं.
ह्या स्पेशल कौलानं आणलंस?
काकांसाठी कवला घरात नळे घरात त्याच्यात शिजवलं ना चुलीत घ्या का?
कौला ना पाऊस पडत म्हणून कौला हल्ला नाही येताना.
पण ते ते शिजवलं ना अजून. या ह्या देतात आता वाफ भेटता जरा. मी ह्याच्यात बाजू बोलती, ही चूल बरी होती.
हे काय बनवलं त्याच्या
स्पेशल कलेजा मागून ठेवलेलास काय रे?
आता जुनं आता आता काय राहणार नाही.
एवढे दिल्याने ते.
हो अरे त्याच्यातले दोन तुझी काढलेली आहेत.
टाकलं तर थंय गेला, आताच गेला डायरेक्ट.
उद्या आता मला परत
अगं तोंड धुतलं का? फाउंडेशन जाताला थोडा चेहऱ्यावरचा.
गबरो तू नुसतं
झालो मेकअप केलेलो, आता गेलो सगळं.
जाऊन दे जाऊन दे जाऊन दे जाऊन दे.
अगो तो फोन मी ठेवले घराकडे, म्हटलं माका कोण किती फोन करता.
अरे तू किती वेळ दोनदा फोन केले मी.
आता गुरुन गुरु फोंड्यात भेटलो माका, म्हणतात चल.
तुमच्या थोडा वेळ थांबला ना, नंतर मग घरची केक म्हणलं केक कापे.
गुरु म्हणतात तुझी वाट बघतात की नाही तर केक कापतले. म्हटलं मी नाहीच म्हटलं, अर्ध्या वाट्यात मना दिला चल.
हा टाकलं सगळे पीडीएफ नाही टाकलं.
होम लोन काढू गेला का काढायचं एक एक लाख रुपये महिन्यात
माझी चुला बाकी लागते.
<laughs> ता जाऊन दे.
दोन वर्षात क्लिअर,
दोन वर्षात
हे चेतन, एका सेपरेट चूल दिलास
तो परत पुढची लोन काढ.
हो त्याच्यात आता काय केलं पाणी
असंच पैसे
आणि पाणीचा.
सगळा पाणी लावा माझ्याकडे. लय ढवळू नको
आणि यासाठी कारीगर काय करता?
बघ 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 माझ्या टोपात
तो तर कायच नाही.
उतरू आता काय
ह्याच्यात कालन करूचा.
जास्त ढवळलंस ना रसो रसो चिकन पीस ते त्या काय
म्हणजे ती आता तो अख्खं वर्ष तुका आधी सांगायचं म्हणजे तू विचार करत बसू माका आधी जाऊ का जेवायला काढतो
जास्त ढवळू नको काय चिकन पीस आता चिकन पीस पळत जाईल. जास्त करूची गरज नाही.
स्वतःच वाचतो
माझ्या मते टेस्ट करून करूनच संपतला. काय करा काय करा, टेस्ट करून करूनच संपत.
बरं उतरू उतरू काय?
परफेक्ट
उतर उतर जास्त शिजायला देऊ नको, बस चिकन पीस
हा उतरू काय?
अरे उतर भाऊ, उतर उतर म्हणते तरी.
उत्तर
उतर ना तू.
चिकन पीस असते.
हा येऊन टोप नेऊन ठेव.
ठेव पायार.
ते उचल आणि हय ठेव.
धर धर येऊन येऊन टोप.
माझा शिल्लक का घेऊन जाता.
या फक्त ढग देऊ इलास काय?
ते हा आणि वडे बघ.
ठेव ठेव तू ते काय करायचं.
किंवा संत्यान सांगितलं ऐकू बया. हो, एक पुढची बॅच होती आमची, पुढचे हवालदार असते.
संत्या दादा ऐकू बाबा. संतो संतो ह्या गेल्या बंधू या बंधूंना कोणा कोणाच्या नादाक लावलं संत्या कसं उघडले बाबा चालतं ना.
टाक तू टाक मोपा.
थांब, येत नाही तेल दाखव तिथं.
कांदो गया डायरेक्ट
तापला आता बोता वर
ह्या काय हा?
नाही टाकला.
तेल किती टाकलं?
तू वाटप डायरेक्ट टाकतोस.
हे वाटप कसं?
कांदा टाक.
कांदो डायरेक्ट नाही, कांदो ना, वत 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 तेल
हा? तेल टाकलं. वाटप भाजत झाले.
हे कांदो बिंदो नाही, फोडणी नाही देता.
कांदोच नाही टाकला.
असलो कांदो बिंदो कांद्याचे या गेली पंजाबी आहे.
संत
पंजाबी पंजाबी
हा
संतो पंजाबी नाही
नाही
तेल तेल हा
हा.
आहे, जम्मू काश्मीरचा आहे.
हा बरोबर.
पंजाबी नाही.
चटणी टाक चटणी. बघ एवढं बस रे.
करपो
आणि आज
अरे टोपक ते माती तरी
बाहेरची आज
टाका टाक पटकन.
लावायची मग.
फक्त चमचो हातावर ठेव.
ढवळ ढवळ ढवळ.
थांब, ढवळ ते का, ढवळ आधी जरा, ढवळ जरा ते का,
चमचो चमचो घे.
हातान ढवळ.
ढवळ जरा जरा.
फक्त
फास्ट आवाज येऊ गोया म्हणतो मोठ्या. हा
ते आता कोण खाणार नाही, आपणच खाणार आहे ना.
हा.
नम्रता, तो टोप तुका दोन दिवस उमर घालूच
मसाले डोसा टाकलो चिकन मध्ये.
त्यात टाकलो काय नाही होत आता.
लागतो असा गाव करत
अरे
काय
आहे.
मेकअप केले.
मी गप गप राहू दे तू.
वर टाक.
सोडूच आणि रिक्षा नाही हा.
आता ओमकारकडे तुकाच पाठवू काय चायनीज बनवू
काय रिक्षा आणि चला देतोय.
तो बघलाय वाटतं चायनीज मारतो, सूप मारताना बघितलं ना, सूप मारताना बघितलंय.
का?
या बघा घेऊन.
आता हे घेऊन जातं ना फणसगाव कसे जातं?
शिजान द्या रे याच्यात.
जा बाबा दिवस आहेत तुमचे.
आणि तुझे
काय रे
माझे नाही यार. खाल्लं तू?
सुजा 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 आम्ही झालो तुम्ही खालाच ना.
बघ ह्यालाच पाठ भरता.
हो शैल्यान आणि संत्या
आणि SM Malvani लागतो.
गप घराकडे तरी केलं आहे तू काय?
कशी बारीक बारीक होईया, कशी होईया तुमका सांग कशी कामं दिसत मग बारीक बारीक करू होई.
कोशिंबीर करूची हा. हा मग बारीकच कर.
संत्याची होय.
कांदे खंय?
एक
कांदो पण हवं ना.
लय मार
दोन
काय रे थांब, कांदो दे. ए, ए, घे. टाकाय गेला.
मेला आयत्याचा कापत ग काप पटपट
होय कापणारच ना तू.
दे मी कापतोय.
का
दरे घे.
आयता आयता नाही आयता नाही.
अरे सोले.
सोलून लागतली.
काय नाही बाबा, आता खा, आमका तर आवडता, कडक मस्त लागता.
तुझ्या असं पाठी पडशी आणि त्या खुटा बिटात अडची होय सांगता तुका.
आपण
सोलून दे काय ते.
दे.
तोपर्यंत आता माका पण दे, माका पण दे आता, माका पण दे कापून.
तांग अरे तेव्हा त्यांना सोलता. हम्म खा खा.
हा, मी खालाच ना.
नाही नाही पुरला तर संत उरला तर संत आणि सु ह्यो असा शैलो काय
पाणी
हा.
तो.
हा.
बोट उठवशील त्याचा.
कांदे दे,
संध्या कचकच कांदा कापताना बाई मी. मांजर गप झाला होता संध्या टाकलं नाही ना पुढे गेल्यावर.
कांदे पण देऊ
मांजर नाही दिसत आता.
गो विद्या, ह्यो कापी टाकत तू घे त्याच्या हातातला.
आम्ही
मी एवढं मानवलं.
हा
अरे नको ना सोलू, ते डायरेक्ट टाक ना दोन.
कशा मग सो ही सोलण्याचा उपयोग काय?
पावडी म्हणून जाती पाय ठेव आणि धपकन पडत.
संत्या चालत नशी तुका बाबा विचारलं.
चालेल.
आणि त्याच्यावर जरा वाईट आयतेसा कापून त्याच्यावर जरा वाईट मसाला शिवराचं मीठ मारायचं आणि <laughs> ते हिरसतच मग.
मी एवढा वेळ लावला ना संत्या.
आणि ह्या नंबरात
<laughs>
हे शेवटचं बड्डे आता होय ना.
शेवटचंच
आणि
आता होय ना. नंबरे आता होय ना.
अरे बघ.
शेवटचं काय? आणि किती करायचे?
काय?
आता हे नाही म्हणतात बड्डे, ह्यो
नंबरे मी डीजे घेतलोय आणि यंदाच वाजूया
होय, ते
शेवटचो घरात.
पहिलाच भाडा तुझ्या ते मारतोय.
एवढंच म्हणणार.
आणि किती करायचे तेवढे?
लागत नाही.
नंबरे डीजे घेतलंय मी, उद्या ओपनिंग आहे खरोखर.
पण खरं आणायची होय.
खरोखर काल
होय.
अजून ओपनिंग नाही, पूजा पण गेली नाही.
लाल
उद्या भटजी काका आहे तुला सकाळी.
मग जेवण बिवण घाल बिर्या मग
खरं सिरियसली.
सिरियसली घेतलंय.
बिर्याणी बिर्याणी हा गो.
मग आमका पार्टी द्यायचा.
कसली?
डीजेची
डीजेची.
तुझ्या लग्नाची ऑर्डर दे मग त्याच्यात दोन हजार रुपये काय ते कमी दे.
बरोबर.
त्याच्यात काय ते दोन हजार कमी दे झाला तरी.
कोण मी? एक
बाकीच्यांकडनं
नाही ना गो नाही,
रुपये पण घेऊ नको मग.
पंचेचाळीस हजार घेते तुझ्याकडनं.
दोन हजार कमी नाही, कारण कसा पहिलाच हा आणि त्यांना उलट समजून देऊ का जमाचा नाही ह्या काप.
त्याला आता काय करतस तर पाठवा आमका.
युट्यूबला
युट्यूबला नाही, इंस्टाग्रामला असता.
या कधी जाताला
मी कोणाक तरी बघितलं याच्यासोबत.
को
माशांचा बघितलंय मी, माशांचा बाजार भरतो ना.
हा, तो ऐकतोच होतो त्याच्यात.
माशांचा बाजार या
गावठी मासे, साया मासे, हे माझ्या
बरोबर.
हा संकेत काताडे
ह्या खायचा ते माका माहित नाही.
होय, तुझ्या मी पण बघितलंय बस, तू पण होतस तिथे.
युवा आणि कोण मी नाही ते.
तू नाही रे, तू तू नाही होत.
येऊ नाही, आमच्या गावातले होते माझ्यासोबत मॉब असतात.
हा.
गुरु बाने होते.
छे गुरुबाने
मी मी युट्यूबवर पण दिसायचे नाही आणि इंस्टावर पण दिसायचे.
साये मासे तेच खयचे तरी होते.
मळीये मासे.
काय
हा ते वैभववाडीतले
माहित नाही खयचा तर माका, मी फक्त बघितलेले.
पर तुका सुरी देवची लागतली.
हा काय माझ्याकडे, हा ही लागता ना.
नाही कापता.
व्हिडिओ करून
विद्याच्या मानेर फिरून बघ लागता का?
जा चार्जरान जा.
अरे चार्ज येऊ का आणि लागतं का? काय नाही काय.
माझा आताच पार भरला केक.
तांबाटे कसे होय? गोल होय.
ते नाही असे बारीक काप.
अरे बारीक काप.
ब्लेड आणू का होते ब्रेड.
हा सँडविच करू बा.
सुरी उलटी धर. काय देव कापतलो, लाड बंधू कापतले.
अरे आमका लाज वाटात मगे एवढे तू इलो खारे पाटणार नाही तुका आम्ही तांबाटे कापून दिला.
ते खुर्ची दे.
काय ना.
हा बघू. नाही ती पण नाही चालणार.
आणि परत पी I
नाही पण नाही.
समजला ना?
चेतन चार्जर दे नसलं तर गाडीच असतलो तुझ्या.
चार्जर घेऊन
फक्त एकोणतीस टक्के. अरे जाऊया कणकवलीत.
मी कंटाळले कोण कोल्हापुरात होतो दिवस.
चल ना, माझ्यासोबत कोण नाही म्हणे.
नेवचा.
का? अरे कणकवली गावासाठीच आम्ही बाहेर पडला पण म्हणजे म्हणून जा घाई घाई जायत होतं.
माझं जाणार हं?
आता ना आता बघू कोण असला तर.
नको.
माझा नक्की गाडी घालती.
सगळ्यांनी चला.
विद्या अगदी ह्या चालू.
हा, माका
कणकवली घेता कोकण महोत्सव.
सगळ्यांनी जाऊया.
उगीच धरून ठेवला.
सगळे जण येत असले येत असले तर मी येऊ शकतो.
म्हणजे माका पण सोडशाल आणि कुठे तुम्ही जाशाल.
मग तू काय आता
कणकवलीत.
कणकवली.
एक दिवस नम्राच्या घरात राहू.
नाही.
अरे खरं नम्र तुझा ऐक ना, तू माका तुझं घर दाखवत होता ना, घरच दाखवलंच नाही.
काय तुझं काय दाखवलं ह्या आता काय घर?
असं स्वतः ये बाबा हे माझा हे असं काय काय सांग ना.
पण आता सांगितले ना, आता सगळे खोले रूम बघितलंच ना.
<laughs> नाही बघितलं, डायरेक्ट गेलंय मी असं.
माझ्या पाटणा ह्या कापला माका तांबाटे कापून.
ए ए चल ना नम्राचा घर बघूया.
नम्रा खरोखर डीजेची ऑर्डर दे. डीजे घेतलं, मंडप साऊंड सगळा घेऊन येले.
घेतलं.
तुका रडाक माणसं हवी तर मी रडाची.
दहा लाखाचं सामान आणलं मी.
पण भाडा काय ते आपल्याच कमी स्वस्त.
हो, बाकीच्याकडनं पंचायत घेते, तुझ्याकडनं चाळीसच घेते.
अगो तू वाचते ते काय जास्त भाडा देव कोण हे का बा आपलं कोणतरी माणूस पुढे जाता.
कोणा परवडूच नाही चाळीस. आपल्या देताला म्हणा ते दोन पैसे कमी. तुझ्याकडे फुकट आणणार आहे तो.
होय चल आणलंय. उद्या हा, फक्त उद्याचा दिवस.
ऑफर होईल ते ऑफर.
हे कारागिर ये रे, घर दाखवता आपल्या.
ही एक रूम, ती एक रूम, हा एक रूम आणि वरती जा.
वरती का ना आता? अरे
ही एक गॅलरी आहे.
माका वाटलं मधणार या की काय घर.
आणि एक वरती जिनो हा.
अरे वा जुनो भारी या.
जा वरती.
चल.
अरे काय
त्याका घर दाखवून सांगतोय.
हे काय हे एक- हे हॉल हा.
काळोखात काय माका दिसता?
आणि ही एक रूम हा. ही काय
हा भारी गो. अजून काम करूचा वाटता बराचसा.
हे हो, बरंचसं काम करू रे.
किती आहेत रूमवर एकूण?
हे आता हे एक दोन तीन रूम, ही एक गॅलरी अशी आहे.
दिवसाचाच योग होता, रात्री काय दिसत नाही.
हा, मध्ये सुद्धा
तो दिवसाचीच पार्टी ठेवू होता बड्डेची,
मी दुपारीच सांगत होतो पण हे ऐकले नाही ना पोर.
नाही तर काय.
मग त्यांनी सांगत होते.
रात्री आम्ही कणकवली महोत्सवाक तरी गेला असता.
हो, अहो, रात्री गेलो असतो आम्ही.
बड्डे केक गावला नाही ना, लेट इला. हो, माझा फोन घराकडे होतो ना तो, त्याच्यामुळे माहित नाही. मागा गुरु वाटेत फोंड्यात गावलो, म्हणता चल तुका तुझी वाट बघतो, तेव्हा इला आम्ही. अशा प्रकारे मित्रांनो कार्यक्रम पूर्ण कोथिंबीर बनवून झाली हा. खूप मेहनत घेतली आहे बनवूसाठी बाजूच्यांची, त्यांना स्वतः काही नाही केलं ना.
युट्यूबला टाकशी.
निम्म्याचं टाकूचा जा माका.
आमका आणि कॉल केला, अरे माका घाटावर विचारलं, अरे म्हणता तुम्ही सांगितलंच ना वैभव म्हणून चप्पल घेऊन गेले.
काय होतं?
कोण राहिलं तो याच्याकडे कामाला येताना तो म्हणता, अरे तुम्ही सांगितलं ना चप्पल इप्पल ड्रेस बीस म्हणून मी गेलोय म्हणता त्याच्याकडे, याच्यामुळे.
मुंबईत पण एका वेळी ह्या तुका.
फायनली मित्रांनो आपला चिकन रेडी झाला आणि चेतनाकडे थंड होऊसाठी बाजू काढता.
थंड झाली नाही.
थंड होऊसाठीच काढता ना, मग वाढूसाठी.
वाढू शकतो.
झाकण उघड, झाकण उघड.
उलट व्हिडिओ पाहिलंस तू.
मग चल फोटो काढूया,
चल
चला गो
चला सगळ्यांनी जाऊया.
चला. तसं कशाक माहित आहे त्याचा मेकअप जायत म्हणून लवकर चला म्हणतोय.
फोटो माझं मेकअप नाही राहतो, तू गप राहू.
विचार आता तू तू विचार आता आपण चिकन कसं झाला फोडू फोडू
दादा हो सांगतो हो, त्यांच्या चिकन कसं झाला.
असं नाही.
फोड फोड.
भारी भारी झाला.
सगळ्यात लांब येऊ सगळ्यात
सुजितला आणि एका कार्यकर्त्याला लय लांब जायचा.
हे सांगितले
सगळ्यात जवळ मी.
वाडा ना तो सर डायरेक्ट पत्रावळी येऊन बसात तो वाडा तुम्ही
फणस गावात खंय ना जाणार.
चलत.
काय माहित नाही मग आता मी बस तू जाणार इकडं ना गडबड जाणार हा, मग तुझ्या बरोबर जाते.
हा, त्याच्या
माझ्याबरोबर खंय
हा, तिकडनं जाते मी. पण गौरीला दिसलो तर जरा लाईट बंद करून थांबताला.
नाही ना, तू इकडे जा गरमट मध्ये त्याच्याकडून आणि मग पुन्हा समोर असतो.
हा, तर कासारड्यात
तो नाही जरी येतो तरी त्यांना वाढू वाडा ना. बड्डे कोणाचो हा? काय गो तुका लाज वाटता कोई गो विद्या.
असं काय नाही.
बघ त्याच्याकडे काढून घे पत्रावळी. गुरु या बरोबर नाही हा.
वाटा काय करायचं जेवण या?
ए घेऊ घेऊ.
भांडीची बघ.
गुरु वाजले किती किती लेट काय गेलं काय? काय वाढू माग वाढू घेता आम्ही वाडे गुरु वाढूक लाग. अरे काय म्हणत हे का केलं? नाही नाही मी टोकार बसणार.
डबल डबल गावात
व्हिडिओ मी बंद करतोय.
बस काय म्हणता ते नजरेचे आहेत ते नम्राच्या. काय नाही. विद्या विनयने शोभते. अरे बस ना बाबा.
शैलेश बुवा वाढत असताना.
शैली तू बस, लय दमलं.
बसलो आता बघ दमवता की नाही तुमचा.
तुम्ही बसा.
काय
बसा बसा तुम्ही. बस. एक मी आणि एक सेल्फी काढू तू आपलं.
जेवण झाल्यावर काढूया.
पुष्पा पुष्पा ए शैलेशचा कॉल इलो.
ह्या का एका वेगळा.
होय.
आत गेले चालतं देवाला.
विद्या इकडे बघ. ए
प्रमोशन झाल्याबद्दल.
प्रमोशन झाल्याबद्दल.
प्रमोशन येईल.
हा.
प्रमोशन होईल.
किती
हॅलो, जेवतोय जेवतोय.
चला जेवण तर झाला.
आता आम्ही चाललो घरी.
चला थांबा रे.
परत जेव घालतो.
हो उरलेला मग.
ते एडिट कधी करतलं?
उद्या
उद्याच फोन जास्त जेवला बाय
गुरु
उद्या काय उद्या बघ
अंगार बघा आणि जेवणा काय.
नको माका.
घरा घेऊन जाऊया.
घराक जा घेऊन, आमका इथे सांगतो नको तो.
असा
फक्त सांग माका सांगत राहू फार भयानक.
हो काकी आमच्या
लिंबू कांदो
तो ना दगडूशेठ गणपती सारखं बसलो.
चला रे चला, भेटा पुढच्या वर्षी नम्रताच्या लग्नात.
शेवटचा बर्थडे. हा चला. हा हॅपी बर्थडे, पुढच्या वर्षी भेटाया. नम्र लग्न. ये सुजा सुजा
म्हणजे आहे
उद्या का काय भात भात भात
अरे क्लिअर दिसतास.
मी सांगितलं भात ठेवची गरजच नाही.
हम्म.
आपण किती एक किलो भरपूर होता आमच्या.
अरे तर प्लस पप्पा ना आम्ही पाच पाच ड्युटी करून करून उन्हात
मी स्टेटसला ठेवणार नसतं, नम्राचा फोटो बघितलाय मग जाऊन दे.
उन्हात ड्युटी करून करून तर मग आता असं कळ ड्युटी करून उन्हात
पण नम्रा बरोबर नाही केलं सा
ते सुधीरने मला पोटच नाही पडत पाठवलं.
गो. नम्र केक कापू आमका बोलवलंच नाही तू, आमच्यासाठी थांबलं
केक कापू तू आधी लेटच दिलं, त्याच्या किती फोन केलेला आम्ही तुझ्या
मग मी नाही.
त्या नंबर फोन.
माने सगळ्यांची शेवटच असते कायम, तो आताच नाही
दुटीक पण शेवटच असत.
नशीब त्याच्यामुळे आता त्याच्यामुळे मी तर येईल.
शूटिंग पण शेवट.
मग
एका
आता तो
काय
फोन लागतो.
पण कॉलिंगला आम्ही उभी राहा तशी.
आम्ही काय गोल आम्ही काय गोलमाल केला ना तुला माहित नाही.
ए गुरु काय करतो तू? चल येत असत
थांब जाऊया भजन आता.
भजन आहे मस्त. तू काय जत्रेत जातो याच्यासोबत?
हो, यात्रेक जायचं आहे आपल्याला.
हो, जत्रेला जायचं आहे.
कसं करलायस तू भावा?
कुठे जायचं आहे?
मग मी जातो घरात, मी तरी कशा थांबू?
जत्रेला जायचं आहे.
तू एकटा चाललायस काय?
मग काय दोघा कोण कोण हवी इतर तर जाऊचा.
तू कशा गाडी ना आलायस?
नशीब यांना सांगितलं म्हणून बरं झाला.
ठीक आहे, मी म्हणून तुका सांगितलं दोन गाडी घेऊन ये.
हा बाय बाय, चला बाय बाय.
मी म्हणून तुका सांगितलं दोन गाडी घेऊन ये.
ह्याच्यासोबत कॉलेजला होता गो नम्रता. मग मग ओळख कशी अशीच झाली?
नम्रता
हा बरं, यांची अशीच ओळख होत.
नम्रता काय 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 झंगट झाला वाटतं.
हे माझं मोबाईलचं ह्या संपली आहे बॅटरी.
मी नम्रता बोलतो. ह्या म्हणजे नम्रता नम्रता ह्या नम्रता चौथीत होता.
<laughs> या पाचवीत होता.
विचार नम्रता विचार.
नम्रता चल.
डबल येतं काम.
तो गाइस हम आज जा रहे हैं इधर
तो फिलहाल के लिए आप यहीं पे रुकते हैं क्या चेतन? सही बोला ना मैंने? आता कणकवली जाणार?
हो.
अरे रवायचा, उद्या सकाळी एस टी होती. <laughs> चल गो. हा बाय
बाय बाय. चादर आणलं.
नशीब तुझ्या बर्थडेचा व्हिडिओ करू फक्त माझ्याकडे तीस टक्के चार्जिंग होते आणि आता शेवटचे दोन टक्के राहिली आहे घरात.
अंकित कडे दे.
खय मी चाललोय.
अरे हो बाहेर आ.
बाहेर
गाडी आहे माझी रे. ते बघ, फक्त अंकितच्या हातात दे.
वाटेत खाऊ मी.
हम्म, अंकितच्या हातात दे. अंकित.
धर, भूक लागली तर खावा रात्री. खय कोणाची जत्रा अरे ती?
के आभार आहे भावा, ही लोऱ्याची जत्रा आहे, तुम्ही बघायला येणार आहात.
Thank you. Okay. नाही नाही, माका जायचं होता कणकवली कोकण महोत्सवला, कणकवली महोत्सव जमला तर जाईल.
आम्ही पण तिकडे जाणार आहोत, पण अ, इकडे थोडा वेळ थांबून जाणार आहोत.
जावा तुम्ही पुढे व्हा, माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली म्हणून फ्लॅश नाही पेटत आहे.
ओके ठीक.
चला गो, चल बाय बाय. आणि माका वाटलं निंजा
त्याला किक मारून देते का?
फ्लॅश पेटाक होतो, दिसत नाही चेहरू.
बंद कर. त्याला गाडी चाल.
घे माझा नाव. होतली चालू आता, हात लावले ना.
एवढा काय करतोस आहे किक मार.
नाही तर काय, जाय ना पुढे गाडी.
किक मार.
किक मार तू व्हिडिओ करतोस.
मार मार.
याकडे.
अगं तोंडाक मारलं दिसत नाही आता.
काय शैली मार रे.
चल आई येतो मग. चला आई, येतो आम्ही.
मार ना शैल्या की.
हा, येणार येणार, टाइम भेटला की येणार.
अरे वा, बर्थडे बॉय बर्थडे गर्ल.
अरे थांब, हे किक नाही वरती ते. काय करायचं? पुढे जाय का?
जा बाबा एकदाचा घरात.
शैली.
बरोबर ना, जा एकदाचा घरात. जा आली पण. चल गे काकी.
तू शैल्या नाही टाकतो. दादा तुझे व्हिडिओ.
वाटेत गौरेडो दिसा कोणी, याची गाडी थंयच बंद पडा गं.
मी आता थांबणार.
चल गो.